कसे आहेत मित्रांनो? मजेत ना? मी संदेश डिकोलकर आपलं Kokan Gajali या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण चाललो कट्ट्यावरती आणि कट्ट्यावरती चतुर्थीच्या अगोदर म्हणजे आदल्या दिवशी जो बाजार भरतो त्याला हरताळकीचा बाजार म्हणतात. आणि आज शुक्रवार आहे आणि शुक्रवारचा तुफान गर्दी असते, तर ती गर्दी आपण बघायला आज कट्ट्या बाजारात चाललो. तर ती गर्दी कशा प्रकारे आणि हरताळकीचा बाजार नेमका काय असतो तर हे आपण आज बघणार आहोत. चला तर जाऊया कट्ट्यावरती.
तर मित्रांनो, आत्ता आपण चाललोय कट्ट्यावरती आणि कट्ट्यावरून आत्ता आपण जवळपास पोचतोयच आहे कट्ट्यावरती. आणि मुंबईकर उतरले आहेत आत्ता गावाला. म्हणजे दरवर्षी चतुर्थी सणाला मुंबईवरून एवढी लोकं गावाला येतात, कारण कोकणातला सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे गणेशोत्सव. आणि ह्या बघताय तुम्ही, ह्या सगळ्या ज्या गाड्या दिसत आहेत ह्या गाड्या सर्व आत्ता मार्केटमध्ये जे विक्रेते आहेत त्यांच्या गाड्या आहेत. आणि आता ह्या फुलावरून आपण क्रॉस केला आणि आत्ता आलो आपण ST स्टँडला. हे कट्टा ST stand आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर हे रिक्षा स्टँड आहे, पण आता एकही रिक्षा उपलब्ध नाही आहे, कारण माणसं एवढी असतात त्याच्यामुळे रिक्षावाले सुद्धा जागेवर नसतात, भरपूर असते. हे शंकरदासाचं हार्डवेअरचं कट्ट्यावरचं सगळ्यात मोठं दुकान. आणि खरंच खूप एक सांगावीशी गोष्ट वाटते की हा हरताळकीचा बाजार असं म्हणतात, म्हणजे चतुर्थी सणाच्या अगोदरचा जो बाजार येतो त्या बाजाराला हरताळकी बाजार असं म्हणतात. कारण त्याचं असं आहे की या बाजारामध्ये प्रत्येक वस्तू म्हणजे गणेश उत्सवासाठी लागणाऱ्या जी माती बांधतो त्याच्यासाठी बघा प्रत्येक वस्तू तुम्हाला या बाजारात विकत मिळते. फळावाल्यांनी सुद्धा बघा नवीन छोटी छोटी दुकानं टाकली आहेत बाजारात. दरवर्षी शुक्रवारी बाजारात रेग्युलर येतात विक्रेते ते वेगळे, आणि प्रत्येक गावातले छोटे मोठे सगळे बरेच लोक या ठिकाणी विकायला येतात, घ्यायला येतात. त्यामुळे या कट्ट्या बाजारामध्ये तुफान गर्दी होते. हे बघा, इथं माटीला बांधण्यासाठी जी हरणं आहेत, हे बघा काकडी, पडवळ, काय काय आहे अजून. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी बांबूपासून बनवलेली जी गोष्ट आहे ती म्हणजे सुप, रवळी, पडली. हे बघा तुम्ही बघताय, अळू सुद्धा विकायला आला. अरे बापरे! एकंदरीत पूर्ण एक A to Z सगळं सामान आपल्याला ह्या बाजारात मिळतं. आणि समोर जो तुमका दिसता तो कळस हा, तो विठ्ठल मंदिराचा कळस हा. आत्ताच नवीन बांधकाम केल्याने विठ्ठल मंदिराचा आणि रंगवल्याने जबरदस्त म्हणजे खूप भारी वाटतं.
मुंबईवाली इली हत बाजारात, काय काय घेतत बघा. हरणा बघा, मोसंबी बघा, कौंडाळा बघा. एकदम ताजी ताजी हरणा होत. आणि एवढे विक्रेते असतात आणि एवढ्या विक्रेते जरी असो, बघा इकडे आडाळे पण इले. अरे बाबा, आडाळे, तवे आणि सगळ्यांचा माल पूर्ण विकला जातो दुपारच्या अगोदरच. दुपारी 12-1 पर्यंत हा बाजार फुल असतो भरलेला. 1-2 नंतर मग थोडा कमी होतो. काकीन काय आणल्या ना तवशी बिवशी. आता तुम्हाला या ठिकाणी जो दोरखंड दिसतोय ना, तो म्हणजे माटीला बांधायसाठी. आता जवळपास सगळ्यांनाच माहिती असेल, माटी जी बांधायची असते पारंपरिक पद्धतीने, म्हणजे आपल्या राणावणातल्या काही वस्तू घेऊनच बांधायची असते. तो बांधताना सुद्धा जो दोरखंड असतो त्या दोरखंडाला केवणीचो दोर असं म्हणतात. तुमच्याकडे त्याका काय म्हणतात काय माहित नाही, पण आमच्याकडे केवणीच्या दोरानंच माटी बांधतात. पाती पाती पाती. हो. हे श्यामदीप प्रिंटर्स खूप जुनं आणि चांगलं स्टेशनरी मिळणार सर्व सामान तुमका ह्या एका दुकानात मिळता. हे बघा मुंबईवाले, गर्दी खूप झाली हो, ट्रॉफिक भरपूर आहे.
घेतले का पाठीवर?
वेळात वेळ काढून कोण कोण तसोच इलो हा कामावरसून बाजारात. आणि आता आपण पोचलो पिंपळाकडे. मी मालवणीमध्ये मध्ये बोलतोय, तुमका मालवणी कळता ना? कोणा कोणाक कळता त्यांनी हात वर करा, लाईक करा. आणि ज्यांका कोणाक मालवणी शिकायची हा त्यांच्यानी पण हात वर करा. ह्यो हयसर पिंपळ पार आणि ह्या पारावरती भजन बिजन सगळा खूप होतं थंयसर. आणि त्याच्यानंतर इथंच तुम्ही बाजूक बघितलात तर ह्या बघा समादेवीचा मंदिर. हयसर फुगड्या बिगड्यांचो खूप मोठो कार्यक्रम बघतात. या ठिकाणी झालेले फुगडे सुद्धा आपल्या चॅनलवर बघूक गावतीत. जर बघितला नसाल तर पुन्हा बघा. फुगडी म्हणून हा, समादेवीच्या मंदिरात आपण फुगडीचो कार्यक्रम घेतलेले होते, तर ते आपण आपल्या चॅनलद्वारे आपण हे केलेलं आहे, तर नक्की बघा. हरणाच्या जोडिये बांधतो.
चला आता आपण खाली जाऊया बाजारातून. आता पुन्हा ST स्टँडला ह्या बाजूने जाऊया.
झालो बाजार झालो.
हे नेवाळकर आणि कंपनी कापडाचं तुम्हाला सगळं कार्पेट बिरपेट म्हणा, गणपतीचं सामान विमान खूप मोठ्या प्रमाणात मिळतं आहे सर आमच्याकडे कट्ट्यावर. आणि यांच्या समोर, नेवाळकरांच्या समोर म्हणून शरद मोरजकर, सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुमका गणपतीचा सामान मिळणारं होलसेल एकमेव ठिकाण ते म्हणजे शरद मोरजकर. कलर वगैरे तुमका सगळे गणपतीचे सगळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात सगळे लोक हयच येऊन कलर घेऊन जातात. आम्ही पण थंयच घेतो. पोलीस पाटील गेले नांदोसचे. हे बघत गाड हे जे चलतात ना पिशी घेऊन ते बघत गेले दुकानात. यांच्याकडे सगळे आयुर्वेदिक औषधं तुमका सगळी गावतली. औषधा, पूजेचा काय सामान लागला तर सगळी गावठी औषधं त्यांच्याकडे गावतात विकत. कसली साल होई ते कलमाची साल, ह्याची साल, त्याची साल सगळी गावता. बायका सुपा बस खूप बसली आहेत. चला जवळजवळ आता 1-2 वाजले, 1 वाजून गेलो. त्याच्यामुळे बाजार आता होऊ लागलो. आम्ही वरून खाली येईपर्यंत बाजार लोका एसटीक गेली, कारण 12ची ST आणि सगळी. आमचं दादा पिशी घेऊन जाता, काय तर काय घेतलं ना बराच आता दान.
ए, झालो बाजार.
हे बघा, हैसर बघा, कुंभार सुद्धा आपलं म्हणजे मटकं वगैरे बनवलेलं सुद्धा विकायला येतात आणि घेतात. मुंबईवाल्या लोकांका ह्योच एक असो बाजार असता की काही गावच्या वस्तू मुंबई नेण्यासाठी एक आठवण म्हणून किंवा वापरण्यासाठी गावात ज्यावेळी बाजारात येतात त्यावेळी त्यांका ती गोष्ट मुंबईक जी गावना नाही ती त्यांका हैसर गावाक गावता आणि मोठ्या आनंदान मुंबईचो चाकरमानी गावसून हे सगळे वस्तू घेऊन जाता. आता आम्ही खाली इलव. आता हैसून जर तुम्ही डाव्या बाजूक वळलास तर वराडच्या हायस्कूल कट्ट्यावर तुम्ही पोचतलास. हैसर आमच्या बाळा गावडे पान स्टॉल त्यांचा हैसर दुकान हा. आणि ह्या बघा, हे त्यांचो झील आणि ह्यो रस्तो गेलो हायस्कूलकडे. आणि आमचे मित्र निमिष माने, गगनगिरी वडापाव सेंटर. हे सगळे बाहेरचे व्यापारी कांदे बिंदे घेऊन गेले आहेत. आणि आता आपण चला चाललो होतो बघ, समोर टेम्पो आहे, त्याच्यात गणपती वाटतं. त्या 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 टेम्प्यात गणपती आवडता. एक रिक्षा येईल बाबा रिक्षा स्टँडात. या दिवसात रिक्षा जाग्यार राहूनच नाही, सगळे रिक्षा भाड्याक जातात. भाडीच तशी असतात, तेका करतलो काय? लोका एसटीक थांबली होत 12च्या. तर मित्रांनो, ह्यो असो कट्ट्याचो बाजार तुमका कसो वाटलो हे कमेंट करून नक्की कळवा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू अशा पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत tata, bye bye, take care. काळजी घ्यावा, सुखी राहा.
हॅलो गणपती. परत.